तर नमस्कार भावांनो, कसे आहात सगळे? तर खूप दिवसानंतर फायनली मराठीमध्ये व्हिडिओ येतोय आणि ते पण फ्री फायरसोबत. तर खूप पोरांना नॉस्टॅल्जिक हिट झाला असणार आहे, मलाही होतोय, कारण की मलाच आठवत नाही आहे लास्ट टाईम आपल्या चॅनलवरती फ्री फायर मराठीची व्हिडिओ कधी आली. तर जवळजवळ दीड ते दोन वर्ष झालेली आहेत आपल्या चॅनलवरती काय free fire Marathi हा कंटेंटच पडला नाही. आणि फ्री फायरचे व्हिडिओ न येण्यामागचं कारण म्हणजे स्वतः फ्री फायरच, because माझं ना फ्री फायरमधनं आता मन भरलं होतं. जवळजवळ सलग तीन ते चार वर्ष एकच गेम खेळलो आहे, त्यामुळं भाई बोर वाटायला लागला, कंटाळा यायला लागला होता गेम खेळून. आणि एवढंच नाही तर नंतर फ्री फायरने स्वतःच गेमची वाट लावून घेतली, म्हणजे नाही ते नाही अपडेट्स वगैरे आणणं आणि डोक्याची वाट लावणं, हे कोणी free fire करणं शिकावं. आणि त्याचबरोबर आपले मित्र पण होते काही, त्यांनी पण आस्ते आस्ते गेम खेळायला कमी केली होती, त्यामुळं आस्ते आस्ते इंटरेस्ट कमी होत गेला फ्री फायरमध्ये. आणि राहिली गोष्ट यूट्यूबची तर आणि व्हिडिओ टाकायची तर यूट्यूब हा किती केला तरी आपल्यासाठी पार्ट टाईमच असतो. हा वाक्य फक्त मिडल क्लास लोकांनाच कळतोय. जी पोरं यूट्यूब करण्याचा प्रयत्न करतात, स्वप्न बघतात, त्यांना समजतं की भाई कधी कधी एक शेवटपर्यंत जातात आणि निर्णय घेतात की भाई यापुढे तर आपलं यूट्यूब होणार नाही. बट it's okay, माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला एंटरटेन करणार, जेवढं मला यूट्यूब करता येईल तेवढं मी ट्राय करणार आहे, त्यामुळे टेन्शन नका घेऊ. आणि राहिली गोष्ट या फ्री फायरची, तर या फ्री फायरला मी इतक्या शिव्या दिल्यात ना भाई, एवढ्या जबरदस्त शिव्या दिल्यात ना की काय सांगू. पण अशी नालायक गेम आहे नाही, ही खेळल्याशिवाय मला जमत पण नाही.
कारण या
गेमनी मला जवळजवळ चार ते पाच वर्ष इतकं मदत केली ना स्वतःला सावरण्यासाठी. मला मित्र दिलेत, मला आठवणी दिल्यात, किती काय गोष्टी दिल्यात या गेमने मला. त्यामुळे ही गेम माझ्याकडनं लवकर सुटत नाही. मी कितीतरी हिला शिव्या दिल्या, कितीतरी घाण बोललो ना, किती गरिनाला किती उडवली गरिनाची, तरी भेंडी मला झक मारून या गेमवरती यावं लागतं. <laughs> कारण की तो नॉस्टॅल्जिक हिट हिट आहे ना, तो फक्त मला ही free fire गेमच देऊ शकते. आणि असं करणारा मी एकटा पोरगा नाही आहे, मी लिहून सांगतो, यातली माझे सबस्क्रायबर जवळजवळ दहा ते पंधरा पोरं जरी काढली ना तरी ती पोरं माझ्यासारखीच असणार आहेत, ज्यांनी फ्री फायरला इतक्या शिव्या दिल्या असणार आहेत, इतक्या शिव्या दिल्या असणार आहेत, पण झक मारून तीच गेम खेळायला वापस आले असते. बरं ते जाऊ दे, लय झाल्या गोष्टी. आता तुम्हाला ना सगळ्यात मोठा प्रश्न पडला असणार आहे काही पोरांना की तू आजच कसं काय आला व्हिडिओ बनवाय, एवढे दिवस होता कुठं? तर एवढे दिवस ना मी गाईज निरीक्षण करत होतो की कुठं काय चाललं आहे, कसं काय आहे. तर ना फ्री फायरवरती आता मी पाहतो ना रील्स येतात, लय लय रील्स येतात की सांगलीवरनं, लातूरवरनं, लय नांदेड बिंदेडवरनं, लय म्हणजे मराठी पोरं आहेत ना फ्री फायरची, जागी झालेत, एकामेकांना चॅलेंज देतात काय, लय जबरदस्त राव, एकदम नाही का भन्नाटच झालेत सगळी पोरं, एवढी खतरनाक झालेली आहेत. मी बोललो एवढी free fire फेमस झाली कशी काय, एवढी खतरनाक फेमस झाले free fire. बोललो मराठी पोरांच्यात एवढा जाग, एवढी जागरण आहे मराठी पोरांच्यात. भेंडी आम्ही जेव्हा करायचो लाईव्ह स्ट्रीम वगैरे, आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवायचो तेव्हा कुत्रं भाव टाकत नव्हता आम्हाला.
पण
आताच्या कंडिशनला खूप असे मराठी प्लेअर आहेत फ्री फायरचे जे खेळतात free fire जबरदस्त एकदम.
पण
सध्याच्या कंडिशनला सगळ्यात मोठा एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे आता क्रिएटर्सच कमी झालेत. प्रत्येक जो मराठी free fire जो व्हिडिओ बनवायचा, जो कंटेंट बनवायचा, तो आता कुठं ना कुठं free fire सोडून दिले किंवा यूट्यूब करणंच सोडून दिलेलं आहे. पण ऑडियन्स जी आहे ती लय वाढले, लय ऑडियन्स ग्रोथ झाला आहे free fire कम्युनिटीमध्ये.
आता
स्पेशली आपले मराठी पोरं खूप जास्त पुढाकार घेतात free fire खेळण्यात आता. तर अशा वेळेस आपण ही पुन्हा नव्याने सुरुवात करूया, पुन्हा नवीन व्हिडिओ बनवू मराठीमध्ये, आपल्या free fire मराठीला पुढे घेऊन जाऊ. मी तर व्हिडिओ बनवण्यामध्ये माझा हंड्रेड पर्सेंट देणार आहे, पण तुम्ही पण थोडंफार सपोर्ट दाखवा. असं नाही म्हणत की मलाच सपोर्ट करा, इतर काही क्रिएटर तुम्हाला दिसतील मराठीमध्ये जे काही अजून खाली आहेत, म्हणजे जास्त सबस्क्रायबर नाही आहेत, व्ह्यूज जात नाही आहेत, त्यांनाही सपोर्ट करा. अरे वेळ पडली तर स्वतः चॅनल बनवा रे, स्वतः चॅनल बनवून व्हिडिओ टाका, काय आर्ट्स असेल तर ती घ्या, मराठी free fire पुढं आणा.
किती दिवस फ्री हिंदीवाल्यांना बघणार, किती दिवस ते यू जीवाले टोंडे विंडे, किती दिवस हो. अरे भाई आपला पण कधीतरी आला पाहिजे की नाही दौर. या गोष्टीवरती विचार नक्की करा. Hashtag free fire Marathi comment सेक्शनमध्ये लागून जाऊ दे. मी निघतो आता, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एकदम तडाखे भडाके व्हिडिओमध्ये भेटणार. तर तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय महाराष्ट्र.